Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सहजपूर फाटा ते फिल्टगार्ड कंपनीपर्यंतचे खड्डे साईड पट्ट्या डांबराने मुरमाने न बुजवल्यास सहजपूर फाट्यावर अर्धनग्न वृक्षारोपण आंदोलन करणार उमेश भैया म्हेत्रे. दौंड तालुक्यातील सहजपूर फाटा फिल्टगार्ड कंपनी नांदूर गावापर्यंतच्या रस्त्यावर भरपूर मोठे खड्डे पडलेले आहेत. साईड पट्ट्यावर एक ते दोन फूट गुडघ्या एवढे खड्डे पडलेले आहेत. शेतकरी, कामगार, विद्यार्थी, महिला वर्ग या रस्त्याचा वापर करतात. या रस्त्याच्या पुढे राहुबेट, शिरूर, खामगाव ही गावे मोठ्या प्रमाणात रस्त्याचा वापर करतात. साईड पट्ट्यावर एक ते दोन फुटाचे खड्डे असल्याने तसेच कंपन्या असल्याने रस्त्यावर वर्दळीत मोठे कंटेनर, टेम्पो वारंवार रस्त्यावर असतात आणि गुडघाभर खड्डे असल्याने कामावर महिला वर्गाला रस्त्यावर गाडी चालवणे अवघड झाले आहे. रस्त्यावर रोजचा अपघात होत आहे. तरीही सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी, ठेकेदारांनी, सहजपूर नांदूर गावातील ग्रामसेवकांनी, सरपंचांनी प्रशासनाकडे पाठपुरावा करून रस्त्यावरील खड्डे बुजवण्यास प्राधान्यक्रम द्यावा का? कोणाचा तरी जीव गेल्यावर प्रशासन जागे होणार का? तरी पण पाच ते सहा वर्षाच्या काळात चार ते पाच जीवाचे रस्ते प्रशासनाच्या चुकामुळे झाले आहेत. त्यांनाही मदत मिळण्यासाठी प्रशासनाने मदत करावी. तसेच सहजपूर गावातील ग्राम सेविका बावस्कर यांनी लवकरात लवकर साईड पट्ट्यावर खड्डे बुजवण्यासाठी प्रयत्न करावेत, कारण लोक संतापून गेल्यावर तुमच्या ऑफिसमध्येही ठेला आंदोलन करण्यात घाबरायचे नाहीत, कारण लोक घरपट्ट्या भरतात म्हटल्यावर सुविधा देणे ग्रामपंचायतीचे काम आहे. तरीही मळाई मातेने त्यांना सद्बुद्धी देवो ही प्रार्थना करत आहे. न्यूज चॅनल नेटवर्क सह
सामाजिक कार्यकर्ते. तरी सहजपूर फाटा ते फिल्टगार्ड कंपनी नांदूरपर्यंतच्या रस्त्याची भरपूर दुरावस्था झालेली आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, ज्या ठेकेदाराने ते काम घेतलं होतं पाच कोटीचं, ते ठेकेदाराकडून असेल, सहजपूर ग्रामपंचायतचं असेल, ग्रामसेवकांचं असेल, या ठिकाणी दुर्लक्ष झालेलं आहे. तरी या ठिकाणी भरपूर मोठे खड्डे पडलेले आहे. काही या ठिकाणी कोणाचा तरी जीव गेल्याच्या नंतर प्रशासन जागे होणार आहे असा सहजपूर गावा गावातील व नांदूर गावातील ग्रामस्थांना प्रश्न पडलेला आहे. या ठिकाणी कंपनी असल्याने भरपूर वर्दळ असते व या ठिकाणी टेम्पो कंटेनर या रस्त्यावरून वाहतूक भरपूर प्रमाणात असते. तरी ते एवढं गुडघेभर खड्डे पडल्यामुळे या ठिकाणी अपघात जर झाला तर एखाद्या महिलेचा, विद्यार्थ्याचा किंवा कामगाराचा जीव जाऊ शकतो. तरी याआधी या ठिकाणी भरपूर लोकांचा जीव गेलेला आहे. तरी प्रशासनाने लवकरात लवकर जा- जागे व्हावे व सहजपूर ग्रामपंचायतीने व ग्रामसेवकांनी या ठिकाणी लक्ष देऊन लवकरात लवकर या साईड पट्ट्यांचे गुडघाभर खड्डे पडलेले बुजवावेत अशी आम्ही विनंती करत आहे.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.